आपलं काम झालं, कॉन्ट्रॅक्टरला पैसे भेटले, बस झालं.
हा.
पण त्याच्यामुळे लोकांचं खूप नुकसान होते.
बरं झालं. फार नुकसान होते.
आठशे रुपये काटा देतात, आठशे रुपये काटा, पाचशे किलो ना काट्यामध्ये वाहून भाऊ.
हो हो हा ना, गठ्या बघा बाराशे चौदाशेला विकायची. हा, तर फुलगाड्या असली तर त्या पडता गठ्या. मी एकोणीस वर्ष झाली म्हणजे परेशान आमचं मी.
आता साहेब, महसूल डिपार्टमेंट जेव्हा वीटभट्टीला एन ओ सी देते त्यावेळी अटी आणि शर्ती घालून देतात. मग जर तुम्ही त्या वखारीला तात्पुरती तरी तुम्ही एन ओ दिला त्यांना, तर तुम्ही काय अटी शर्ती घालता? काहीच नाही. त्यांनी काय पण करावं तिथे.
काय पण करावं असं पण लिहित नाही आम्ही.
मग
आपल्याला काय नियंत्रण विभाग जर त्यांचा असेल ना तर ते ते तपासतील ना. आपण आमचा रोल काय तिथे? जमिनीचा वापर कुठल्या पद्धतीने तुम्ही,
मग आमचा ह्या ह्याच्या मागचा उद्देश काय? उद्या त्या वखारवाल्यांच्या पण सुरक्षितेसाठी आहे. उद्या आग लागली.
तुमचं म्हणणं आहे ना, तुमचं म्हणणं आहे हा एक पॉलिसी डिसिजन आहे, तो कुठल्या विभागाने करायला पाहिजे, तर त्याचं काहीतरी प्रॉपर प्रस्ताव बनवून आपल्याला ठरवून घ्यायला लागेल.
हा,
आणि ते समजा यांचा विभाग असेल तर ते बघायला चालू करेल.
पण मध्ये तुम्ही बोलले साहेब की पावलीचं आमच्याकडे आहे पण गवताचं आमच्याकडे नाही.
गवत पावली खरेदी विक्री जो येतो शेतीच्या संबंधित हे माझ्याकडे आहे.
गवत पावली. हा,
खरेदीचे संबंधित जे काय व्यवहार आहेत ते माझ्याकडे आहे.
मग मला सांगा की विदाऊट त्यांना लायसन्सचे किंवा विदाऊट परवानगीचे ते काम करू शकतात का तसं?
काम करू शकत नाही म्हणून आमचा कर्मचारी जाऊन तिकडे प्रत्यक्ष पहिल्या, आता जसं मी म्हणालो तशी त्यांची जी पहिली प्रक्रिया सुरू होईल त्या प्रक्रियेमध्ये पहिलं आम्हाला सर्वे करायला लागतं का असे संबंधित कोणी वखारी चालू केले आहेत का.
हम्म.
म्हणजे तुमचाच कंट्रोल नाही इनडायरेक्टली असं तुमचा अर्थ आहे.
हो हो, त्यांचंच आहे.
तुम्ही त्यांना द्या ना, त्यांचं जे काही म्हणणं आहे ना की ते वेठबिगारी करू नये, की किती वयाची माणसं जुनी कमी माळवे, त्याच्यानंतर चाराच्या सुरक्षिततेसाठी काय अटी करा.
तर त्याच्यासाठी काय होणार, तो आपलं अधिकृत लायसन्सधारक होणं गरजेचं आहे.
बरोबर.
नाही, लायसन मग इलिगल आहेत त्यांच्यावर काय कारवाई, तोच मुद्दा चालू आहे.
नाही, पण लायसन्स तुम्ही देणार का त्यांना?
लायसन देतो कोण ॲक्च्युली?
जर जर संबंधित कागदपत्र आमच्याकडे आली आणि तो जर आला भेटला तर आपण त्याला लायसन्स देतो.
मग आता कधीपासून आम्ही आता देव सापडला आम्हाला कधी जवळच आता आम्ही आता दुनियाला जाणतो देव.